lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे कान्हा आणि सखीचं अंगठी शोधायचा विधी हा सुरू असतो. खरं तर इकडे उर्मिला ही विचारूनच त्या त्या कंटेनरमध्ये अंगठी टाकते, तर सखी हो म्हणून उत्तर देते. इथे दोघेही आता एकत्र मिळून अंगठी ही शोधत असतात. तेव्हा सखी जी आहे ती कान्हाचं जे बोट आहे ते त्याच्यामध्ये मोडते आणि स्वतः त्याच्यातली अंगठी जी आहे ती काढते. खरं तर कान्हाचं बोट मोडल्यामुळे कान्हाला खूप जास्त त्रास होतो, म्हणूनच तो आ असं जोरात ओरडून त्या कंटेनरमधून ते जो हात आहे ते बाहेर काढतो. इथे सखीला जशी अंगठी सापडते ती जी अंगठी आहे ती बाहेर काढते आणि त्याच्यावरती फेकून मारते. खरं तर इथे सखीला सगळ्या गोष्टी ह्या मुद्दामूनच करायच्या असतात, कारण की तिला तिची झालेली फसवणूक ही अजिबातच आवडलेली नसते. इथे कान्हा जो असतो तो विचारत असतो सखी जी आहे तिला, आता तो म्हणतो की मी तुला सगळ्या गोष्टी या समजावून सांगू शकतो, पण इथे सखी आता तिचं काहीही एक ऐकून घ्यायच्या मनस्थितीमध्ये नसते. इथे सखी त्याला म्हणते की जी अंगठी घालून माझा तू विश्वासघात केलायस तीच अंगठी आज मी तुझ्या अंगावरती फेकून मारली आहे, असं म्हणून ते सांगत असते. इथे आता जे सगळेजण आहेत ते पाहत असतात की नेमका काय विषय चालू आहे ते, आणि त्यासोबतच ह्या दोघांमध्ये घडलेला जो संवाद आहे तो ऐकून सगळ्यांनाच घरच्यांना त्यांच्या बरं वाटत असतं. तेव्हा इकडे सखीला तो म्हणतो की हे बघ सखी, सगळ्या गोष्टी तुला एक्सप्लेन करू शकतो, पण पुरुषोत्तम हा तर मात्र खुश असतो. त्याला असं वाटतं की ह्यानी माझ्यासोबत जे केलं आहे ते खूपच जास्त चुकीचं आहे आणि आता ह्याच्यासोबत पण हेच घडायला हवं असं म्हणून ते बोलत असते. घरचे सगळेच मात्र खुश असतात. त्यासोबतच इकडे कान्हा जो आहे तो तिला समजवायला जातो, पण सखी तिचं एकही गोष्ट ऐकत नाही. तेव्हा इकडे सखी म्हणते की खरं तर माझी जी आई होती ती मला म्हणायची की जर कोणाचं नवीन लग्न झालं तर त्यांनी एकमेकांना छान असं गिफ्ट द्यावं म्हणून, तर मला पण तुला एक छान असं गिफ्ट हे द्यावंच लागेल ना, असं म्हणून इकडे सखी जी आहे ती कान्हाला मस्तपैकी एक गिफ्ट द्यायचं बोलत असते. तेव्हा आता सगळेजण हे विचारतच असतात की गिफ्ट म्हणजे नेमकं हे कुठलं गिफ्ट असणार आहे म्हणून. तेव्हा खरं तर सखी जी आहे ती सगळ्यांदेखत आता कान्हाच्या कानाखाली मारते, जे की कान्हा डिझर्वसुद्धा करतो ही गोष्ट सखीला वाटत असते. सखी आता पूर्णपणे ही चिडलेली असते, मनस्तापाने भरलेली असते, तिला खूपच जास्त राग आलेला असतो आणि त्रास होत असतो की कान्हाने तिला फसवलंय म्हणून या सगळ्या गोष्टीचा. तेव्हा इकडे जो कान्हा आहे त्याला आता असं वाटत असतं की बापरे, सखी मॅडमशी आता बोलणं म्हणजे खूपच कठीण आहे, कारण त्यांना आता मी जे काय बोलतोय या गोष्टीचा उलगडाच लागणार नाही. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो आता तिच्यासमोर काहीच बोलत नाही, तो तिच्यासमोर गप्प असतो. इकडे आता सखी जी आहे ती त्याला म्हणत असते की खरं तर तू खूपच जास्त शाणा समजतो स्वतःला, असं म्हणून घरचे सगळे आता त्याला कानाखाली पडली म्हणून मेन म्हणजे मीनाक्षी आणि पुरुषोत्तम दोघेही आनंदी असतात. त्यांच्या मनात एकच चालू असतं की बरं झालं ह्याच्यासोबत हे झालं म्हणून, ह्याच्यासोबत हे असंच व्हायला हवं, असं म्हणून ते बोलत असतात. इथे सखी जी आहे ती रागारागाने तिथून निघून गेलेली असते, कारण तिला आता 2 मिनटंसुद्धा तिकडे थांबायची इच्छा नसते. इकडे सरकार जे असतात ते मुळात आता तेजस्विनीला भेटायला असतात. तेजस्विनी म्हणजेच सखीची खरी आई, म्हणजे सरकारची जुळी बहीण. तेव्हा सरकार हे तिला पेढा देतात आणि त्यासोबतच तो जो पेढा आहे तो चुरगळून आता जमिनीवरती फेकून देतात. खरं तर सरकार तिला म्हणतात की अगं मी अजून कुठल्या कुठल्या गोष्टीचं सेलिब्रेशन करू मला हेच कळत नाही आहे. एकतर आधी सखीचं साखरपुडा करून दाखवला, मग लग्न आणि आता सगळ्या विधी वगैरे चालू असतील. तुझी मुलगी जी आहे ती पूर्णपणे ही तुझ्यावरतीच गेली आहे. खरं तर तिला सगळ्या गोष्टींचा तमाशाच घालायला आवडतो. आता पण ती घरामध्ये तमाशाच करत होती, पूर्ण सर्कस चालू होता. मला कंटाळा आला होता त्या गोष्टीचा, म्हणूनच मी ते आले निघून, असं म्हणून सखी सरकार जे आहे ते तेजस्विनीला सांगत असतात. तेव्हा इकडे तेजस्विनी ही मात्र सरकारला सांगत असते की तू खूप चुकीचं करतेस तेजस्विनी, तुला या सगळ्या गोष्टीचं प्रायश्चित्त हे भोगावंच लागेल. माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये तू खूपच जास्त त्रास निर्माण करतेस, जे की मला नको आहे, असं म्हणून ती सांगत असते. इथे जी तेजस्विनी असते ती मात्र सरकारला म्हणत असते की हे बघ, तुझं पाप जे आहे ते एक दिवस कोण ना कोणतरी सगळे तुझ्या बाहेर काढतील. इथे सरकार म्हणतात की हे बघ, तुला आता मी मारून टाकायला कदाचित मोकळी आहे, कारण की आता तुझं काहीच काम नाही आहे मला. तर तेजस्विनी म्हणते की अगं मग मला मारून टाक ना, तू कशाला मला ठेवलेस? दरवेळेस म्हणते की मारून टाकेल मारून टाकते, पण मारून हे टाकतच नाही आहेस. तेव्हा सरकार म्हणतात की मी खरं तर तुला जिवंत ठेवलं आहे तुझ्या मुलीच्या चित्ताला आग देण्यासाठी, म्हणूनच मी तुला आजपर्यंत जिवंत ठेवलं आहे. एवढं मात्र लक्षात ठेव, तुझ्या मुलीचा पैसा, तुझी मुलगी, सगळं स्वराज्य हे तू कमवलेलं आज सगळं माझ्याकडे आहे, म्हणूनच आज मी सरकार आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून खरं तर जी तेजस्विनी असते ती प्रचंड चिडलेली असते, म्हणूनच ती खालचा स्टूल उचलून फेकायला जाते. इतक्यातच मागून सरकारचा एक माणूस येतो आणि तिला अडवतो. तेव्हा इकडे सरकार म्हणते की हे बघ, मी सरकार आहे, माझ्या वाटेला कोणच जाऊ शकत नाही, मी जर तुझ्या सगळं गोष्टी या हिरावून घेतल्या असतील तर मी कोणाकोणाचं काय काय हिरावून घेऊ शकते एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून सरकार जे आहे ते आता तिला धमकी देत असतात. इथे आता सरकारची धमकी ऐकून मात्र तेजस्विनीला तर काहीच फरक पडत नाही. इकडे तेजस्विनी ही उलट तिला शाप देते की हे बघ, तुला असं वाटते की तुझ्याकडे सुख येतंय, पण सुखाच्या मागे मागे दुःखसुद्धा येतं एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून तिला सांगत असते. इथे आता सरकार जी असते ती म्हणते की हे बघ, मी सरकार आहे, सरकारच्या आयुष्यामध्ये दुःख सुख हे काहीच नसतं. सरकारच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंद असतो जो स्वतः सरकार निर्माण करतात, एवढं म्हणून सगळेजण हे मात्र पाहतच असतात. तेव्हा इकडे सरकार जे म्हणतात की लवकरात लवकर तुझ्या मुलीचा पण खेळ हा संपवायचा आहे मला, किती वेळ अजून मी तिला पण सहन करत बसू हे मला पण कळत नाही आहे, असं म्हणून सरकार जे आहे ते आता तेजस्विनीला सांगत असतात. तेजस्विनीला असं वाटतं की जे काय करायचं आहे ते तू माझ्यासोबत कर, मला जे काय करायचं आहे ते करून टाक, मला मारून टाक, पण प्लीज माझ्या मुलीच्या वाट्याला जाऊ नको. मला खरंच माझी मुलगी जी आहे ती एकुलती एक आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सरकार म्हणतात की काय तुम्ही दोघी ज्या मायलेकी आहात ना, एकमेकींना शोभेसे आहात. तू पण इथे तमाशा करतेस, ती पण तिकडे तमाशा करते. त्यासोबतच जर तुम्हा दोघींना एकत्र कोणी पाहिलं ना तर मात्र लगेचच ओळखून जातील की बापरे, तूच ही जी खरी आई आहेस म्हणून. मला तर कोणी विचारणार पण नाही. या गोष्टीवरती सरकार जे असतात ते बोलत असतात. इथे आता कान्हा जो असतो तो आता बाहेर टपरीवरती चहा प्यायला आलेला असतो. तेव्हा तिकडचा टपरीवाला त्याला म्हणतो की कान्हा भाऊ, तुम्ही जे आहात ते आत्ताच तुमचं लग्न झालं आहे ना आणि बाहेर चहा प्यायला आलात, सखी मॅडमला सांगा की त्यांचा हाताचा गरम गरम चहा हा तुम्हाला द्यायला. इथे कान्हाला तो फ्री म्हणून बिस्किटसुद्धा देतो. इथे कान्हा हा टेबलवर बसून आता सगळ्या चाळकरांची रेकॉर्डिंग ऐकत असतो, जे रेकॉर्डिंग मात्र त्याला खूपच जास्त फनी वगैरे वाटत असते. तेव्हा इकडे खरं तर त्याला हे सुद्धा माहिती नसतं की त्यांना कोणाला तर इकडे काय घडतंय हे तर माहिती पण नाही, असं म्हणून ते सांगत असतात. इथे ते लोकं प्लॅन करत असतात की बापरे, तो मालदीव्सला वगैरे गेला की काय म्हणून, असं म्हणून तो सगळ्या गोष्टी ह्या प्लॅन करत असतो. पण इकडे कान्हाच्या मनामध्ये तर सखीची ही जी गोष्ट आहे ती फिरकत असते की मात्र सखीला किती जास्त त्रास झाला आहे आणि त्यासोबतच तिने त्याला काय काय सांगितलं आहे, ती त्याच्यावरती कशी चिडली होती, तिने त्याला कसं कानाखाली मारलं होतं, सगळ्या गोष्टी त्याला आठवतात. इतक्यातच समोरची गाडी जी आहे ती त्याच्यावरती जोरजोरात लाईट मारत असते. कान्हाला समजून जातं की त्याला त्या गाडीमध्ये बोलवलं जातं आहे म्हणून लगेचच कान्हा जो आहे तो तातडीने तिथून उठतो आणि त्यासोबतच आता त्या गाडीमध्ये जायचा प्रयत्न करतो. खरं तर आता कान्हाला आधी सगळं नॉर्मल वाटतं, पण अचानकच ती गाडी ब्लिंक झाल्यामुळे आता त्याला त्याच्या आतमध्ये जावंसं वाटत असतं. इथे सरकार जे असतात ते आता तेजस्विनीवरती प्रचंड राग काढत असतात, कारण त्यांना वाटत असतं की अजिबातच जी तेजस्विनी सर म्हणजेच तुझी मुलगी आहे तेजस्विनी, ती खूपच जास्त भोळी आहे. तिला दोन शब्द जरी गोड बोलले तरीसुद्धा ती आपल्या जाळ्यात येते. पण आता तिचा मोठा विश्वासघात झाला आहे, म्हणूनच मला असं वाटतंय की तिला समजून जायला टाईम लागेल, पण तो टाईम हा सरकारकडे अजिबातच नाही आहे. ती तुझी मुलगी आहे आणि तुझ्या मुलीला मी कशाला एवढा भाव देऊ, असं म्हणून सरकार जे असतात ते आता खरं तर तेजस्विनीला सांगत असतात. इतक्यातच तेजस्विनीला ते काहीतरी देतात जे की तिला कळतच नाही की मात्र त्याच्यामध्ये काय आहे ते. तेव्हा तेजस्विनीला ते आता एक घडी गिफ्ट देतात, जी घडी म्हणजे ती आता ती त्याला खोलून उघडून बघायला लावतात की नेमकं त्या बॉक्समध्ये आहे तर काय आहे. तेजस्विनी जी आहे ते जे बॉक्स आहे ते आता खोलते आणि त्यासोबतच पाहते तर त्याच्यामध्ये घडी आहे आणि वेळ चालू आहे. तेव्हा सरकार म्हणतात की ही तुझ्या मुलीची वेळ आहे, ज्या दिवशी सगळ्या गोष्टी ह्या माझ्या हातामध्ये येतील त्या दिवशी मात्र मी तुझ्या मुलीला मारून टाकेल आणि या घडीचा टायमर जो आहे तो बंद होऊन जाईल आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर होऊन जातील की मात्र सगळ्या गोष्टी ह्या माझ्याकडे आहेत म्हणून. तेव्हा इकडे सरकारला आता तेजस्विनी म्हणते की हे बघ, माझ्या मुलीनी तुझं काहीच बिघडवलं नाही आहे, तरीसुद्धा तू तिच्या वाटेला का जातेस गं, तू तिच्यासोबत असं सगळं का करतेस, असं म्हणून तेजस्विनी जी आहे ती आता त्याला सांगत असते. इथे आता सगळेजण हे शॉक असतात, सगळेजणांना कळत नाही की बापरे हे सगळं काय होतंय, कारण की आता तिकडे असलेला उभा माणूस तो काही रिॲक्टसुद्धा करत नाही. पण इकडे तेजस्विनी ही आता तिला म्हणत असते की तुझं सुख हे तुला जास्त दिवस मावणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव मनस्विनी, असं म्हणून तिला सांगत असते. इकडे मनस्विनी म्हणते की माझं सुख हे मी स्वतः लिहिते आणि माझं आयुष्य हे मी स्वतः घडवते आणि आता वेळ आली आहे की तुला तुझ्या मुलीच्या आयुष्यासाठी प्रार्थना करायची, कारण आता तिचं काही खरं होणार नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून तेजस्विनी जी आहे ती आता तिला जे घडी आहे ते पाहून खूपच जास्त घाबरलेली असते. खरं तर सखीचं लग्नाचं गिफ्ट म्हणूनच सरकारने तिला ती घडी जी आहे ती गिफ्ट दिलेली असते, पण त्या घडीमागचा जो हेतू असतो तो प्रचंड वाईट असतो. म्हणूनच त्या वाईट हेतूसाठी ती घडी दिल्यामुळे तिला अजिबातच ती घडी जी आहे ती मावत नाही किंवा ती घडी अजिबातच तिला आवडत नाही, असं म्हणून ती त्या घडीकडे पाहतच असते. तितक्यातच आता ते जी सरकार असते ती तेजस्विनीला म्हणते की आता खरं तर तू खऱ्या अर्थाने वेळ जी आहे ती मोजून घ्यायला घे, मोजायला घे, कारण की आता तुमची दोघांचीही जी वेळ आहे ती वाईट चालू होणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा.
असं म्हणून इकडे सरकार जे आहे ते आता तेजस्विनीला सांगत असतात. तेव्हा तेजस्विनीला आता असं वाटत असतं की बापरे, हे सगळं काय आहे म्हणून. तेव्हा आता सरकार जे आहे ते आता रागारागाने सगळ्या गोष्टी ह्या तेजस्विनीला सांगून तिकडून निघून जातात. कारण की आता सरकारला 2 सेकंदही तिकडे थांबायची इच्छा राहिलेली नसते, कारण त्यांना जे बोलायचं असतं त्यांचं त्या सगळ्या गोष्टी ह्या बोलून झालेल्या असतात. तेव्हा इकडे तेजस्विनी जी असते ती मात्र खचून गेलेली असते. तिला असं वाटतं की हे बघ मनस्विनी, अजिबातच असं काही करू नको. पण सरकार कुठलं काय तिचं ऐकतायत. सरकार मात्र तिला टांग देऊन तिकडून निघून गेलेले असतात. इकडे मनस्विनीचा सगळा विचार हा वाईट असतो हा तेजस्विनीला कळतो. इथे आता जे काही घडलं त्यांच्या लग्नाबाबतीत सरकारने कसं कान्हाचं स्वागत केलं घर जावई बापू म्हणून आणि कान्हा काहीच नाही बोलला, ह्या सगळ्या गोष्टी मात्र सखीला त्रासदायक ठरलेल्या असतात. कारण की सखी जी आहे ती आता मंदिरात म्हणजेच साई दरबारात आलेली असते, जिकडे ती बाबांची समोर असलेली घंटा वाजवून वाजवून बाबा मला जागवत असते. त्यांना बोलत असते की बाबा, हे सगळं काय झालं माझ्यासोबत, मी मनापासून हे लग्न करायचं ठरवलं आणि आता मला हे लग्नच नको आहे, असं म्हणून ती गळ्यातलं मंगळसूत्र हे काढायला जाते. इतक्यातच ती मंगळसूत्र काढायला जाते, तिकडे दाभाडे मावशी येतात, जे की तिला मंगळसूत्र काढत असताना पाहत असतात, म्हणून लगेचच जाऊन तिचा हात धरतात. खरं तर आता दाभाडे मावशी म्हणतात की अगं सखी, हे सगळं काय करतेस तू आणि तू अचानक इकडे कशी काय म्हणून, काय झाले नक्की मला सांगशील का, असं म्हणून सखीला आता ते म्हणत असतात. तेव्हा सखी जी आहे तिला असं वाटतं की दाभाडे मावशी समोर आलेत म्हणजे नेमकंच मला माझ्या मनाची सगळी गोष्ट ही आता त्यांना सांगता येईल. दुसरीकडे कान्हा जो असतो तो आता त्या गाडीमध्ये असलेल्या त्या अनोळखी माणसाला भेटायला जातो. इथं तो त्याचा चष्मा वगैरे घालतो, त्यासोबतच इकडे तो जो आहे तो म्हणतो की अचानकच एवढी रिस्क घेऊन मला भेटायला कशाला आलात म्हणून, असा म्हणून तो त्यांना विचारत असतो. इथे तो त्यांना काहीतरी द्यायचा प्रयत्न करत असतो. तेव्हा इकडे खरं तर तो त्यांची जी काठी आहे ती फिरवतो, त्यासोबतच ती त्यांना एक गिफ्ट देतो. ते गिफ्ट म्हणजेच एक चिठ्ठी असते आणि त्यासोबतच डायमंडचं ब्रेसलेट असतं, जे की पाहून कान्हाला खूपच जास्त आनंद होतो. पण कान्हाला एक गोष्ट सुद्धा आठवते की तुम्हाला अजून आठवतंय का की माझं डायमंड हे अजूनही किती शौकीन आहे ते मी डायमंडचा. या सगळ्या गोष्टी मात्र कान्हा जो आहे तो त्यांना म्हणत असतो. इथे खरं तर तो म्हणतो की एक पडाव तर आपण पार केलाय, पण मात्र एक पडावाच्या मागे कुणाच्या तरी आयुष्याचं आपण मातीमोल केलंय आणि त्याचं आयुष्य जे आहे ते मात्र आपण पूर्णपणे खचवून गेलं आहे, ते माणूस पूर्णपणे खचून गेलं आहे या गोष्टीचं आता तो त्यांना सांगत असतो. पण इकडे ते ब्रेसलेट पाहूनसुद्धा त्याला प्रचंड आनंद होत असतो, कारण की ते ब्रेसलेट जे असतं ते डायमंडचं असतं. तेव्हा आता तो म्हणत असतो की पुढचं काय करायचं आहे ह्या गोष्टीवरती मी तुम्हाला अपडेट देतच राहतो. आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे दाभाडे मावशींना सखी जी असते ती सगळ्या गोष्टी ह्या सांगून टाकलेल्या असतात. दाभाडे मावशी म्हणते की बापरे सखी, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात आणि त्यासोबतच इकडे कान्हा असं सगळं वागलाय या गोष्टीवरती तर माझा अजिबातच विश्वासच बसत नाही आहे. खरं तर मला कळतच नाही आहे की हे सगळं होऊ तर कसं होऊ शकतं. मला कान्हावरती तर मुळात सगळ्यात जास्त विश्वास होता आणि त्यांनीच हे सगळं केलं. बापरे, मला खरंच ह्या गोष्टीचा काहीच उलगडा लागत नाही आहे, असं म्हणून सखीला ती सांगत असते. सखी म्हणते की माझी आई जिने मला सगळ्यात जास्त त्रास दिला, कान्हानी एकत्र येऊन तिच्यासोबतच येऊन माझा विश्वासघात केला. खरं तर मला तिला आई म्हणायचा पण लाज वाटत असते, पण आज कान्हानी पण माझ्यासोबत तेच केलं. कारण मी सगळ्यात जास्त जी चुकी केली ती म्हणजे कान्हावर विश्वास ठेवायची. मी जर त्याच्यावरती विश्वासच ठेवला नसता तर आज मात्र मला एवढा त्रास झाला नसता. मला खरं तर कान्हा हा आधीपासूनच मला योग्य जोडीदार असा वाटला होता, पण आता त्याच्या अशा वागण्यामुळे मला खरंच तो नको आहे माझ्या आयुष्यात. आणि जर मला तोच नको आहे तर मला हे लग्नसुद्धा नको आहे, असं म्हणून ती दाभाडे मावशींना सांगत असते. दाभाडे मावशी म्हणतात की हे बस की एकदा लग्न झाला म्हणजे तुमची वरती जी गाठ आहे ती बांधली गेली आहे, म्हणूनच तू अजिबातच हा असा विचार करू नको की बापरे तुला हे लग्नच वगैरे नको आहे म्हणून. खरं तर मला असं वाटतं की तू ह्या गोष्टींचा विचार करायला हवा की कान्हा हा का असा वागला. मला तर असं वाटतंय की नक्कीच कान्हाचा या सगळ्या गोष्टींमागे कुठला ना कुठला तरी हेतू आहे, नाहीतर तो असं वागणं मला तरी शक्यच वाटत नाही आहे, असा म्हणून दाभाडे मावशी जी आहे ती सखीला सगळ्या गोष्टी सांगत असते. इथे दाभाडे मावशी तिला समजवते की कान्हाचा जो चांगुलपणा आहे किंवा तो सगळ्यांची मदत करतो हे एका बाजूला आणि त्याचं आजचं जे वागणं आहे ते एका बाजूला. मला नक्कीच काहीतरी वाटतंय की त्याच्या आयुष्यात कुठलं ना कुठलं तरी संकट हे दरवळतंय, म्हणूनच त्यांनी आज तुझ्यासोबत असं वागायचं हा पाऊल घेतलं आहे. मला खरंच असं वाटतंय की कान्हा जो आहे तो मनापासून चांगला व्यक्ती आहे आणि तो असं काहीच चुकीचं करणार नाही, असं म्हणून आता सखी आणि कान्हा जे आहे त्या दोघांचेही रिफ्लेक्शन हे दाखवले गेले आहेत. कारण की सखीला तर त्रास झाला आहे आणि तिकडे कान्हा जो आहे तो पूर्णपणे ह्या सखीचाच विचार करतोय आणि सखी इथे खचून गेली आहे म्हणून दाभाडे मावशी जी आहे ते तिला सांभाळते आणि आजचा भाग इकडे संपला गेला आहे.